नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत प्राध्यापक रामदास बारोटे सर, जे आहेत जय विदर्भ राज्य पार्टीचे बुलढाणा जिल्ह्याचे ते अध्यक्ष आहेत आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीचे ते कोर कमिटीचे सदस्य देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या इतंभूत आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल. सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, मला सांगा की आपला जो प्रवास आहे आतापर्यंतचा तो कसा राहिलेला आहे, त्याबद्दल काय?
मी माझा जास्तीत जास्त काळ हा शिक्षकी पेशामध्ये घालवलेला आहे. मी B S C B Ed Chikhli त्या सायन्स कॉलेजमध्ये पूर्ण केलं आणि बुलढाणा येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय बुलढाणा येथे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये रुजू झालो. त्यापूर्वी मी म्युन्सिपल हायस्कूल चिखलीला शिक्षक म्हणून कार्यरत होतो. जनुभाऊ बोंद्रे त्यावेळेला तिथले प्राचार्य होते. बुलढाण्याला आल्यानंतर इथे शिक्षण काळा काळामध्ये विज्ञानाच्या अध्यापन मी करीत असे आणि मुलांमध्ये एक चांगली विज्ञानाची आवड, विज्ञानाविषयीच्या जाणीव जागृती आणि अंधश्रद्धा निर्मूलन यामध्ये मी शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं काम करत होतो. अलीकडच्या काळामध्ये माझ्या मित्रमंडळीची एक इच्छा होती की आपण निवृत्तीनंतर शेती किंवा अन्य काही करण्यापेक्षा एखादी आपल्या बरोबरीच्या मित्रमंडळीच्यासाठी एखादी पतसंस्था स्थापित करावी, म्हणून मग मी Swami Vivekananda urban cooperative credit society एकोणीसशे वीसमध्ये ही स्थापन केली आणि तीही आता चांगल्या प्रकारे वाटचाल करत आहे. मुंबई राज्यामध्ये गुजरातचा सुद्धा भाग होता. मग मुंबई राज्यातून जेव्हा स्वतंत्र राज्य करायचं त्यावेळेस भाषावार प्रांतरचनेनुसार त्यांनी गुजरात हे गुजराती भाषिकांचं स्वतंत्र राज्य आणि मुंबई राज्य निर्माण करण्याचं प्रयत्न झाला. मुंबई त्या गुजरात आणि मुंबई हे एकत्र होते त्यावेळेला. मुंबई राज्यात विदर्भ हे वेगळं होतं. विदर्भ हे वेगळं असताना त्याला महाराष्ट्रात समा समाविष्ट करायचं असं म महाराष्ट्रवाद्यांचं मत असल्यामुळे त्यात त्यासंबंधी वाटाघाटी झाल्या. पहिला करार जो झाला तो एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नाग अकोला येथे झाला. त्याला अकोला करार म्हटलं जातं. ह्या करारामध्ये बरेच मान्यवर त्याच्यामध्ये होते. तर यामध्ये nagpur करारामध्ये nagpur कराराच्या अगोदरचं आपण अकोला कराराविषयी माहिती पाहू. अकोला येथे आठ ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस चाळीसमध्ये अकोला करार झाला. त्या करारामध्ये लोकनायक बापूजी अणे, डॉक्टर पंजाबराव देशमुख, विदर्भ केसरी ब्रिजलाल बियानी, बॅरिस्टर शेषराव वानखेडे, शंकरराव देव, पंढरीनाथ पाटील चिखलीचे, पूनमचंद राका, मननारायण अग्रवाल, रामराव देशमुख, दावी गोखले, धरा गाडगीळ, गोपाळराव खेडकर, दवा पोद्दार, प्रमिला ओक, गत्र माडखोलकर, जी आर कुलकर्णी या सोळा नेत्यांनी त्या करारावर सह्या केल्या होत्या. आणि त्या करारामध्ये काही अशा अटी घातल्या गेल्या होत्या की त्यामध्ये संयुक्त महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि महाविदर्भ या दोन प्रांत असावेत. हे राज्य एक करावं परंतु दोन प्रांत असावेत आणि या दोन्ही प्रांताचं स्वतंत्र कायदेमंडळ आणि मंत्रिमंडळ असावे. उपप्रांतासाठी दोन वरिष्ठ न्यायालये स्थापन करावीत. उपप्रांताच्या कायदेमंडळाच्या निवडणुका स्वतंत्रपणे घ्याव्यात. दोन्ही प्रांत मिळून एक गव्हर्नर आणि एकच लोकसेवा आयोग असावा, असे करार त्या अकोला करारामध्ये समाविष्ट होते. आणि या करारानंतर काय झालं की विदर्भातील नेत्यांच्या संयुक्त महाराष्ट्रात सहभागी सहभागी होण्यासाठी विदर्भातील नेते तयार नव्हते, त्यांना विरोधच होता. त्यामुळे पुन्हा वाटाघाटी सुरू झाल्या. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी nagpur येथे एक करार करण्यात आला आणि याला nagpur करार म्हटले जाते. यात महाराष्ट्राच्या नेत्यांनी विदर्भातल्या नेत्यांचं मन वळवलं, विदर्भाला काही गोष्टी कबूल केल्या आणि त्या आज nagpur करावर करार म्हणून ओळखल्या जातात. अर्थात त्या करारावर ज्या लोकांनी सह्या केल्या होत्या त्यांच्या नावाचा उल्लेख करतो अगोदर. त्यावर Yashwantrao Chavan, R K Patil, P K Deshmukh, Bhausaheb Hire, Devkinandan, Laxmanrao Bhatkar चिखलीचे, पंढरीनाथ पाटील चिखलीचे, रामराव देशमुख, गोपाळराव खेडकर, शेषराव वानखेडे, नाना कुंटे या दिग्गजांच्या सह्या त्या करारावर होत्या. तो तो nagpur करार म्हणून ओळखला जातो. आता अशा प्रांत भाषावार प्रांतरचनेमध्ये केंद्र सरकार सरकारने न्यायमूर्ती फजल अली आयोगाची निर्मिती केली होती आणि या आयोगाने स्वतंत्र विदर्भाची थेट शिफारस केली होती, परंतु स्वतंत्र स्वतंत्र विदर्भ त्यावेळेस झालं नाही. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये हा nagpur करार झाला. यशवंतराव चव्हाण यांची यांनी विदर्भावर अन्याय होणार नाही आणि हे संयुक्त महाराष्ट्राबरोबर विदर्भ असेल अशा प्रकारचं राहील आणि मान्य केलं होतं. परंतु पुढील काळामध्ये विदर्भासाठी लोकसंख्येनुसार किंवा भूक्षेत्रानुसार जे काही विकास करायचे त्यामध्ये त्या प्रमाणानुसार न झाल्यामुळे दरवर्षी अनुशेष वाढत गेले.
विदर्भाची त्यामुळे मागणी होऊ लागली की विदर्भ हे स्वतंत्र राज्य असलं पाहिजे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि बासष्टमध्ये लोकनायक बापूजी अणे हे वेगळ्या विदर्भाच्या नावावरच nagpur लोकसभामध्ये निवडून आले. त्यानंतरच्या काळामध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जामवंतरावजी धोटे हे सुद्धा वेगळ्या विदर्भाच्या नावावर त्यांनी निवडणूक लढली आणि nagpur मतदारसंघातून ते लोकसभेवर निवडून आले. म्हणजे हा असा विचार केला तर यामध्ये राजकीय लोकभावनासुद्धा अशी होती की स्वतंत्र विदर्भ झा राज्य झालं पाहिजे, परंतु तसं काही झालं नाही. यामध्ये बऱ्याच वेळा पश्चिम महाराष्ट्रातील महाराष्ट्रीयन लोकांवर आक्षेप येतो. त्यांनी महाराष्ट्रातील विदर्भातील सर्व साधन संपत्तीचा उपयोग त्यांच्यासाठी करण्याकरिता सातत्याने विदर्भाला महाराष्ट्रातच ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे.
सर, एक मुद्दा आणि एक प्रश्न असा आहे, खरंच विदर्भाच्या विषयावर चर्चा होते का हिवाळी अधिवेशनामध्ये? काय सांगा?
हिवाळी अधिवेशनामध्ये आतापर्यंतचा जर मागील अधिवेशनाचा प्रश्न पाहिले तर याच्यामध्ये बहुधा विदर्भावर कमी प्रश्न, कमी म्हणजे आता तर अलीकडे प्रश्नही घेत नाहीत आणि विदर्भावर आता तर यावेळेस तर तो विषयच काढत नाहीत. म्हणून देशोन्नतीचे संपादक आणि आपल्या विदर्भ राज्य आंदोलन समितीचे कोर कमिटी सभासद माननीय प्रकाशजी पोहरे यांनी पत्रकार कक्षातून एक विषय तिथे समोर आणला होता आणि त्यांना विचारलं की तुम्ही विदर्भामध्ये अधिवेशन घेतायत तर या विदर्भाविषयीचे विषयाचा त्यामध्ये उल्लेख का नाही, म्हणून त्यांनी जबरदस्त विचारलं होतं. त्यांचे शब्द मी व्यक्त करत नाही, त्यांचे शब्द प्रखर होते आणि त्यामुळे त्यांच्यावर कार्यवाहीसुद्धा स भवनामध्ये कार्यवाहीसुद्धा झाली. परंतु हा हे वास्तव आहे की हे विदर्भामध्ये जे जे कोणतेही राजकीय पक्ष असो यांनी निवडणुकीचा विषय हा केला की विदर्भ राज्य स्वतंत्र करू आणि मग मात्र ते पाळलं नाही.
सर, या ठिकाणी आपण जे आहे विदर्भ राज्य वेगळं व्हावं याकरिता जे आपल्या माध्यमातून, आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे आंदोलनं सुरू केलेले आहेत ते आंदोलनं हे तीव्र स्वरूपाचे पुढे होणार असल्याची भूमिका जी आहे सरांनी या ठिकाणी मांडलेली आहे. निश्चितच विदर्भात मोठमोठे खनिज संपत्ती असेल आणि त्याला लागणारे राज्या नवीन राज्यनिर्मितीसाठी लागणारे जे काही स्रोत आहेत ते विदर्भात असल्याने विदर्भ राज्य वेगळं व्हावं अशी भावना जी आहे सरांनी व्यक्त केली आहे. पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.